राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठे खिंडार, युवराज ठाकरे शिवसेनेत दाखल. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षात उमेदवार निवड, समन्वय आणि आंतरिक जुळवाजुळवीचे प्रयत्न तीव्र झाले असताना आज वाडा तालुक्यात मोठी राजकीय घडामोड घडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांना मोठा धक्का बसला असून सामाजिक कार्यकर्ते व पक्षाचे पदाधिकारी युवराज ठाकरे यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे. युवराज ठाकरे यांनी पक्षप्रवेश सोहळ्यानंतर आपला उमेदवारी अर्जही अधिकृतरित्या दाखल केला. यामुळे स्थानिक राजकारणात नवे समीकरण निर्माण झाले आहे. या प्रसंगी लोकसंपर्क प्रमुख निलेश गंधे, शिवसेना सहसंपर्क प्रमुख सोन्या पाटील, जिल्हा उपजिल्हा प्रमुख प्रकाश केणे, तालुका प्रमुख निलेश पाटील तसेच इतर मान्यवर पदाधिकारी आणि शिवसेना कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. यामुळे वाडा तालुक्यातील आगामी निवडणुकीला नवीन रंग चढला असून पुढील काळात राजकीय वातावरण आणखी तापण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. Bureau report, Janadesh.